लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता केव्हा मिळेल बाबीची सविस्तर माहिती मुख्यमंत्री यांनी स्वतः दिलेली आहे देवेंद्र फडणवीस नेमके काय म्हणाले आज या निमित्ताने या सभागृहाला आश्वस्त करू इच्छितो कोणतीही शंका मनात ठेवू नका ही जी आश्वासन आम्ही दिलेली आहेत त्या योजना आम्ही केलेल्या आहेत एकही योजना आम्ही बंद त्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता आणि काहीच बदल नाही नाना या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो ते नवीन निकष नाहीत आता तर सगळ्यांनाच टाकतो पण करंटली असं लक्षात येत आहे की काही चार चार खाती उघडलेली आहेत जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात त्या काही वाईट प्रवृत्ती असतात एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे तुमची आमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे तो, तो योग्य प्रकारे गेला पाहिजे आता मागच्या काळात आम्हाला लक्षात माणसानेच नऊ खाती काढली आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो कसा तर असे जे आहे